नमस्कार. वक्तृत्वात करिअर करता येतं का? वक्तृत्वात करिअर करावं का? आणि वक्तृत्व हा करिअरचा विषय आहे का? अनेकांच्या मनामध्ये असलेला प्रश्न. आणि महाराष्ट्रातले तरुण अनेक मला फोन करतायत आणि विचारतायत की महाराज, मला याच्यात करिअर करायचं आहे. तर मी सुरुवातीलाच हात जोडून विनम्रपणे आपल्याला माझ्या अनुभवातून एक सल्ला देईल की वक्तृत्वाकडं करिअर म्हणून पाहू नका आणि त्याच्यावर जर विसंबून राहिलात वक्तृत्वावर तर कदाचित ते धोक्याचं ठरेल. म्हणजे मी माझ्या आजपर्यंतच्या अनुभवातून सांगायला लागलो. तुम्ही त्याच्याकडे करिअर म्हणून पाहता आणि तुमचं वक्तृत्व अधिक डेव्हलप करण्यासाठी तुम्ही प्रयत्नही करता, पण वक्तृत्व विकसित झालं म्हणजेच तुमचं करिअर बनलं असं होऊ शकत नाही. सध्याचं जग हे जे सोशल मीडियावर दिसतंय ते विकतंय, म्हणजे जो दिखता है वो बिकता है. तुमच्याकडं चांगलं आहे म्हणून तुम्हाला कोणीतरी बोलावं, तुम्हाला भरपूर पैसा भेटल, अशा उद्देशानं जर वक्तृत्वाकडं पाहत असाल तर कदाचित तुम्हाला त्यामध्ये तुमची फसगत होईल. म्हणजे अनेक लोक बघितलेत मी, त्याच्यावर अवलंबून राहिले, नाही आला मला आता हेच करायचंय आणि याच्यासाठी आयुष्याचं बरंचसं काळ खर्च केला आणि मग पाहिजे तशी मागणी मिळाली नाही. आता वक्तृत्वात करिअर करण्यासाठी होतच नाही असं मला म्हणायचं नाही, पण कुणाचं होईल आणि कुणाचं होत नाही हे आपण अगोदर कुणाचंही खात्रीशीर सांगू शकत नाही. तुमच्या प्रयत्नावर, तुमच्या लकवर सुद्धा काही गोष्टी अवलंबून आहेत, काही गोष्टी तुमच्या व्हायरल होण्यावर अवलंबून आहेत. कितीही प्रयत्न केले तरी काही लोक अजिबात व्हायरल होत नाहीत आणि काही लोक सहज एखादं वाक्य बोलले की ते वाक्य प्रचंड व्हायरल होतं. आजकाल एखादी गोष्ट व्हायरल झाली तर त्याला मागणी वाढते, मग तो ज्ञानी असो नसो. मग या जगामध्ये तुम्ही मिळवलेलं ज्ञान, तुम्ही कमावलेलं वक्तृत्व, तुम्ही केलेली साधना, तुम्ही मिळवलेला शब्दसाठा, तुम्ही तुमच्या वक्तृत्वात मिळवलेली परिपक्वता, याच गोष्टीनं तुमचं करिअर घडल हे डोक्यातून काढून टाका. बरं, वक्तृत्वातून करिअर घडत नाही असंही मी म्हणत नाही, पण सगळ्यांचंच करिअर वक्तृत्वात होतं असं अजिबात नाही. म्हणजे वक्तृत्वात करिअर होतं का तर मी हो म्हणेल, वक्तृत्वात करिअर होतं का तर मी नाही म्हणेल. नाही याच्यासाठी म्हणेल सगळ्यांचंच होत नाही, हो याच्यासाठी म्हणेल की करिअरसुद्धा होतं. पण सगळ्यांनीच तयारी केली, सगळेच वक्ते झाले, सगळेच मार्केटमध्ये चालायला लागले असं होत नाही. आणि म्हणून <clears throat> वक्तृत्व हे सगळ्याची भाकरी बनू शकत नाही, पण वक्तृत्व अनेक लोकांची भाकरी बनलं आहे. म्हणून त्याच्यामध्ये सगळ्यांचं करिअर होईल असंही नाही. आणि काही लोक त्याच्यामध्ये चांगले पारंगत झाले, लक लागली आणि सातत्य ठेवलं, ठोके टाकत राहिले, काम करत राहिले, काम सोडलंच नाही प्रमाणे, मग या जगात तर तसं काहीच अशक्य नाही. काहीतरी केल्यावर तर मिळतच ना. म्हणजे कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. प्रयत्न करणाऱ्याला तर शेवटी आकाशही ठेंगणं असतं. पण काही लोकांचा जे ओढ आहे सध्या वक्तृत्वात करिअर करायचं आहे, वक्तृत्वात आता बघतोय मी, मग वक्तृत्वातून काय काय करिअर करायचं, त्याचे साधनं काय काय, तर व्याख्यान शिकायचं, संचलन शिकायचं, कीर्तन शिकायचं, प्रवचन शिकायचं, आणि या सगळ्या गोष्टीकडं तुम्ही भविष्यातलं उदरनिर्वाहाचं साधन म्हणून पाहताय. तर माझ्या अनुभवातून मला हे सांगायचं आहे की सगळ्यांचंच उदरनिर्वाहाचं साधन वक्तृत्व होऊ शकत नाही आणि म्हणून त्याच्यावर एकदम भार देऊन मला हेच करायचं असंही चालणार नाही. तुम्ही अनेक वाटा ठेवल्या पाहिजे, त्याला परतीची वाटसुद्धा तुम्ही शिल्लक ठेवली पाहिजे, जर नाही झालं तर. म्हणजे मी माझ्या अनुभवातून सांगायलो, काही चांगले वक्ते घरी बसून आहेत, काही अभ्यासक घरी बसून आहेत, काही वक्ते चांगले आहेत पण प्रसारमाध्यमाचं हँडल करता आले नाही म्हणून घरी बसून आहेत, काही लोकांकडे क्वालिटी आहे पण सोशल मीडिया नाही जमला त्यांना आणि म्हणून घरी बसून आहेत. म्हणून वक्तृत्व हे भाकरी बनू शकतं, वक्तृत्व हे करिअरचा विषय असू शकतं, पण सगळ्यांचंच करिअर त्यामध्ये घडल असं अजिबात नाही. आणि म्हणून या लोकांच्या काही मनात शंका होत्या. झालं राजकीय सामाजिक क्षेत्रात तर तुम्हाला थोडंफार जे बोलावं लागतं त्यासाठी आमचं प्रशिक्षण आहेच. या प्रशिक्षणात आता वक्ता होणं वेगळं, कीर्तनकार, प्रवचनकार, वक्ता, संचलनकार, सूत्रसंचलन करणारा या गोष्टी होणं आणि याच्यावर अवलंबून राहणं वेगळं. आणि दुसरे काही लोक आहेत की नाही आम्हाला 5-10 मिनिटं बोलता आलं पाहिजे राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, तर मग ते सहज शक्य आहे, त्यात काही मोठी गोष्ट नाही, ते आम्ही आमच्या प्रशिक्षणात करूनही घेतो. चला, वेगवेगळे कोर्ससुद्धा आहेत माझे आणि तुम्हाला मी नेहमी सांगत असतो की माझं वक्तृत्वाची साधना नावाचं नवीन आलेलं पुस्तक घ्या. आता जुनं पुस्तक घेऊ नका तुम्ही, मग कुठंतरी ऑनलाईन चेक करता, मग कुठं ॲमेझॉनवर चेक करता, कुठं फ्लिपकार्टवर बघता, तर जुन्या आवृत्त्या असतील. मी ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर आज सध्या तरी पुस्तक नाही ठेवलेलं. आमच्या दिलेल्या नंबरला संपर्क साधूनच पुस्तक घ्या. म्हणजे आमचं ओरिजिनल पुस्तक जे आहे मोठं, अगदी 280 पानाचं, पहिलं 260-68 पानाचं होतं, 12-13 पानं वाढवले आणि मधले सुद्धा काही पानं चेंज केले, म्हणून जे कामाचं पुस्तक आहे ते तुम्हाला भेटेल. दुसरी कोण पुस्तक घेऊ नका. आमच्या दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि पुस्तक घरपोच मागवा. डिस्क्रिप्शनमध्ये आणि थंबनेलवर जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधूनच पुस्तक घरबसल्या मागवा. ऑनलाईन आणि ऑफलाईन भाषणाचे क्लास जरी जॉईन करायचे असतील तरी त्याच नंबरला संपर्क साधा. धन्यवाद.